राहुरी तालुक्यातील एका 32 वर्षीय विवाहित तरुणीला एका रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याने नोकरी लावण्याचे आमिष दाखवले. त्यानंतर तिच्यावर श्रीरामपूर शहर हद्दीत दिनांक 18 मार्च रोजी दुपारच्या सुमारास अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेमुळे पोलीस प्रशासनात प्रचंड खळबळ उडाली. श्रीरामपूर शहर पुन्हा अत्याचाराच्या घटनेने हादरले, ज्यात 18 मार्चच्या दुपारी राहुरी येथील एका 31 वर्षीय महिलेस नोकरीचे आमिष दाखवून श्रीरामपूर येथील रेल्वे पोलीस ज्ञानदेव आढाव याने शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले श्रीरामपूर शहरातील वॉर्ड नंबर 5 येथील मंदिराजवळ असलेल्या बोळीतील तळघरातील एका लॉजमध्ये खोलीत नेऊन गेला. त्या ठिकाणी त्या ज्ञानदेव आढाव याने संबंधित तरुणीबरोबर तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध केले. त्यानंतर मी पोलीस आहे, कोणाला काही सांगितले तर तुला सोडणार नाही अशी धमकी दिली असल्याची फिर्याद पीडित महिलेने श्रीरामपूर शहर पोलिसात दिल्याने आरोपी ज्ञानदेव आढाव याच्या विरोधात महिला अत्याचार प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम 64(2), 351(2) व ॲट्रॉसिटी कायदा कलम 3(1) WI प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे एका पीडित महिलेवर नोकरीचे आमिष दाखवून लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी फिर्याद प्राप्त झालेली आहे. त्यातील थोडक्यात हकीकत अशी की यातील पीडित महिलेची 14 मार्च रोजी रेल्वे सुरक्षा बलाचे जवान श्रीरामपूर येथे नेऊन असलेले ज्ञानदेव आढाव यांच्याशी ओळख परिचय झाला होता. त्यातून त्यांनी सदर महिलेला नोकरी मिळवून देण्याचे आश्वासन दिले आणि तिला नोकरी देण्याच्या निमित्ताने दिनांक 18 रोजी श्रीरामपूर शहर येथे बोलावले आणि तेथे बोलावल्यानंतर शहरातील एका लॉजवर नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याबाबत पीडित महिलेने तक्रार दिल्यावरून गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी ज्ञानदेव आढाव हा अद्याप तो फरार आहे, त्याचा शोध घेण्यात येत आहे. या सदर प्रकरणामध्ये फरार जवान ज्ञानदेव आढाव यांचा एक तक्रार अर्ज ऑनलाईन पोलीस स्टेशनला प्राप्त झाला आहे. त्यात त्यांनी असे तक्रार केले की पीडित महिला आणि काही स्थानिक इसम त्यांच्याकडे खंडणीची मागणी करून त्यांना ब्लॅकमेल करत होते. त्याबाबत खात्री करण्याकामी सदर जवान फरार असल्याने खात्री करणे शक्य झालेले नाही, परंतु त्यांच्याकडे खात्री होताच त्याबाबतही पुढील कार्यवाही करण्यात येईल.
या सदर आरोपी असलेल्या पोलिसांनी देखील त्या महिला व त्या साथीदारांनी मला हनी ट्रॅपमध्ये गुंतवून गेल्या काही दिवसांपासून खंडणी मागत असल्याची ऑनलाईन तक्रार रेल्वे पोलीस ज्ञानदेव आढाव यांनी देखील दाखल केली होती. त्याबद्दल पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी केले उघड. सदर आरोपी फरार असल्याने ऑनलाईन प्राप्त झालेल्या तक्रार अर्जाची खातरजमा होऊ शकली नसून हा प्रकार अत्याचाराचा की हनी ट्रॅपचा याबाबत श्रीरामपूर पोलीस पुढील तपास करीत आहेत. Tiranga News साठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.